मंडळी, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसात पुढची काय काय कामं होती ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळेजण उठले आहेत, आंघोळी वगैरे झालेले आहेत सगळ्यांच्या, फक्त आंघोळी झाली, माझीही झालेली आहे, पण माझ्या अवताराकडे जाऊ नका, अजून सगळं बाकी आहे. फक्त आंघोळ करून मी निघालेली आहे, कपडे वगैरे धुतले गेलेले आहे, जसं तुम्हाला माहीतच आहे आपलं डेली रुटीनचं. माझी कामं की सकाळी आमचं पाणी येतं त्याप्रमाणे कपडे वगैरे धुतली गेली. मी फक्त आंघोळ करून निघाले आहे, रेडी वगैरे व्हायचं बाकी, पण आता चहाची भांडी वगैरे मी धुणार आहे. चहाची भांडी तशीच आहे कप इथे, ते धुवून वगैरे घेते आणि ठेवते. मग त्याच्यानंतर हे डस्टबिन वगैरे आवरते आणि इथलं सुद्धा आवरायचं आहे अजून किचनचे कामं. झाडझूड तशी झालेली आहे, बाकीचीच कामं वरची जी असतात आपली डेलीची तीच बाकी आहेत, ते करून घेते मी आता. सकाळची प्रत्येक गृहिणीची हीच कामं असतील की झाडझूड करणं, भांडी घासणं, कपडे धुणं, हेच कामं हे प्रत्येकालाच आहे, ते कोणालाही चुकलेलं नाही. तर चला मी सुद्धा तेच कामं करून घेते.
तर चला बाकीची कामं तर झालेलीच आहेत. मग आता सकाळचे चहाची भांडी वगैरे निघतात ती सुद्धा साफसफाई करून घेत आहे. मस्त अशी थंडी पडते आता. तर थंडीच्या दिवसात सकाळची कामं करायला म्हणजे बापरे बाप खूपच कंटाळा येतो. पण तरीसुद्धा मुलं शाळेत गेल्यानंतर आणि हसबंड ऑफिसला गेल्यावर घरातली कामं कशी पटापट आवरून घेत.
म्हणजे कामात आणि गडबडीत आहे ना, मी नंतर थोडा ब्लॉग तर स्टार्ट करते, त्याच्यानंतर मग सगळं राहूनच जातं ते पूर्ण दाखवायचं, कारण मी एकटीच असते, ब्लॉग शूट करायला कोणाचीही हेल्प नसते. त्याच्यामुळे मग घाई गडबडीत फास्ट असं करावं लागतं सगळे कामं, कधी काय कधी काय, तर सगळं म्हणजे आधी ब्लॉग मी मॅनेज केलेला नसतो, म्हणजे ठरवून ठेवलेलं नसतं की असं असं करणार आहे, सगळं सेटिंग वगैरे नसतं. जे काही असेल जसं असेल तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर नक्कीच तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. चला बघूया काय कशी कामं होतात ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर स्कूलमध्ये सगळे गेल्यावर घरात कोणीच नसल्यावर आपण आपली कामं कशी मॅनेज करायची. तर मी सगळ्यात आधी बेड वगैरे आवरून घेते. घरात नसलं तर अगदी शांततेप्रमाणे आपल्याला सगळी कामं वगैरे करता येतात आणि मस्त लवकर आवरून होतं. पण घरात मुलं वगैरे सगळे असले की मग त्यांची चालू असते ओरडाओरड, मग आपलीही त्यांच्या मागे चालू असतं. मग थोडं मुलं कधी घरी असले तर मग ते थोडं सगळे कामं त्यांचे लेटच होतात, मग आंघोळीला लेट जाणार मग सगळ्यात. पण घरी नसल्यावर आपण कोणत्या प्रकारे काम कसे आवरून घ्यायचे, आपला टाईम कसा सेविंग करायचा. तर सगळे ते घरी नसल्यानंतर मग बेड वगैरे आवरून घेतला, सोफा वगैरे आवरून घेत आहे मी इथे. बेड वगैरे व्यवस्थित झटकून वगैरे घेतला. आणि वीकली जी क्लिनिंग असते ती वेगळी असते आणि मध्ये जर आपल्याला असा टाईम भेटला आणि टाईम सेविंग करायचा असेल, तुम्हाला जर घरात खूप असं घाण वाटायला नको की धूळ झालेली आहे, आज तर खूपच काम आहेत, मग रोज वरच्यावर काम न करता जर असा टाईम भेटला तुम्हाला तर तो टाईम सेव्ह करून घ्यायचा. म्हणजेच आता मी बघा सोफा कसा स्वच्छ पुसून घेतलेला आहे. सगळं सोफ्यावरचं तसं डेलीच काढत असते मी, झटकून वगैरे घेते, पण सोफा 2-3 दिवसानंतर असं पुढे वगैरे सरकवून, जास्त काही लागत नाही, थोडं पुढे सरकवून घ्यायचं आणि मागच्या साईडने सुद्धा जाळं वगैरे काढून घ्यायचं आणि झटकून घ्यायचं. जी धूळ असते ती सगळी साफ करून घ्यायची आणि परत जागेवर सरकवून द्यायचं. त्याला काहीच लागत नाही, अगदी 5 मिनटाचं काम असतं. तर ते अशा प्रकारे करून घ्यायचं, म्हणजे तितकंच आपलं तेवढं काम कमी होतं. जेव्हा तुम्ही डीप क्लिनिंग करणार ना तेव्हा तुम्हाला जास्त घाण होणार नाही आणि तुमची मेहनतसुद्धा वाचते. तर अशा प्रकारे मी सगळी साफसफाई करून घेत असते. बेडसुद्धा झटकून वगैरे क्लीन केला, बेडशीट अंथरली. तर हे बघा स्वच्छ असं झालेलं आहे. तर आता पुढचं जे काढलेलं आहे ते मी व्यवस्थित बेड खालून सगळं झाडून घेते. मागच्या साईडने सगळं झाडून काढून घेतलेलं आहे. धूळ अगदी थोडीफारच असते, मी नेहमी म्हणजे डेली असं क्लिनिंग करत असते. आणि हे धूळ वगैरेचं मागच्या साईडने सोफा सरकवणं हे 1-2 दिवसाआड करते. आणि जे वर असे जाळं वगैरे थोडंफार आलं असेल, आमच्या इथे थोडेसे ते कातिंगा वगैरे असतात तर ते जाळं वगैरे करतात. तर मी अशा प्रकारे नेहमी झाडता झाडता थोडंफार आपण झाड झुडपं झटक वगैरे केली ना, जाळं काढत राहिलो तरच घरामध्ये जास्त जाळं जळमटं वगैरे जमत नाही. तर शनिवारी हा वीकली क्लिनिंगचा मी पूर्ण ठेवलेला आहे, जर काढते. पण जेव्हा साफसफाई करता करता मला जर असा टाईम भेटला तर त्या दिवशीसुद्धा मी अशी झाडझूड करत असते, जाळं वगैरे काढून घेते आणि सगळं कानाकोपऱ्यातून सगळं झाडत असते. गॅलरीसुद्धा वरच्या साईडने खूप घाण झाली होती तर ती क्लीन करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बेडरूमसुद्धा म्हटलं चला आज 2 ते 3 दिवस झाले मी अशा प्रकारे क्लिनिंग केली नव्हती, तर म्हटलं ती आज करून घेऊया. तर बेडरूममध्ये काही जास्त सामान नाही, ते कबर्ड वगैरे ठेवलेले आहेत, मशीन आहे कपड्यांची. मग त्याच्यानंतर एक सोफ्याची चेअर मी बेडरूममध्ये ठेवलेली आहे, तर तीसुद्धा पुसून वगैरे घेतली. आणि थोडंसं मोबाईलमुळे प्रॉब्लेम आला, मी साफसफाईमध्ये होते, माझ्या नंतर मोबाईलमध्ये अगदी विसरूनच गेले, लक्षच नाही, कारण ते थोडंसं लाईटचा प्रॉब्लेम होत होता. त्याच्या तसं मी ट्यूबलाईट वगैरे लावलेली होती, पण तरीही थोडा प्रॉब्लेम आलेला आहे. तर ठीक आहे, तुम्ही थोडं समजून घ्या. तर त्याच्यानंतर मशीन वगैरे क्लीन करून घेतली. मग जे विंडोमध्ये सगळं सामान ठेवलेलं असतं तो सगळा काढून पुसून वगैरे घेतला, झटकून घेतला.
हवा येते ना, तर आमच्या साईडला खूप मोकळं आहे, तर त्याच्यामुळे खूप धूळ जमते. तर अशा प्रकारे ज्या दिवशी टाईम भेटला ना तर मी झाडून पुसून घेत असते. हे बघा, झाडझूड करून घेतली, सगळी साफसफाई करून घेतलेली आहे आणि सगळं व्यवस्थित लावून घेतलं. तर झाल्यानंतर रूम अशी छान दिसत आहे. आधी तर इतका पसारा झालेला होता. मग त्याच्यानंतर लगेचच कामं करता करता आपलं स्वयंपाकाकडेही टायमाकडेही लक्ष द्यावं लागतं. तर स्वयंपाकाची तयारी करून घेत आहे. इथे आता पालकची भाजी बनवायची आहे मला, तर पालक वगैरे साफ करून घेत आहे मी. इथे मस्त अशी पालकची भाजी बनवणार आहे. त्याच्यानंतर मग पुढचं काय होतं रुटीन तुमच्यासोबत शेअर करेल मी. तर टाईम असला त्या दिवशी तर टाईम अशा प्रकारे मी सेविंग करून घेते आणि घर आपलं असं ऑर्गनाईज ठेवते मी, स्वच्छ वगैरे करून. म्हणजे आपल्याला घरात असं छान वाटतं, जरा प्रसन्न. बघा तुम्ही जाळं वगैरे थोडंसं काढलं ना तर अगदी मस्त असं क्लीन वाटतं आपल्याला घर. तर मी ह्या प्रकारे सगळं आवरून घेत असते ज्या दिवशी मला टाईम भेटला त्या दिवशी.
हे बघा, चपात्या वगैरे बनवून झालेल्या आहे. आता भाजी बनवायला टाकली आहे, पालकची भाजी. अगदी मस्त अशी पालकची भाजी तयार होते. त्याच्यात छान असं शेंगदाण्याचं पावडर वगैरे बनवून घेतली, ती टाकली आहे, त्याच्याने बनवते. तर चाललं आहे बाकीची कामं, तर झाडझूड वगैरे करते थोडंसं.
तर बाकीची कामंही चालली होती. मग इथे आता टिफिन वगैरे पॅक करून घेते आणि मी सुद्धा जेवायला घेत आहे. इथे जेवण वगैरे करून घेते मी आता. त्यानंतर टिफिन पॅक करते आहे, भाजी आणि चपाती, कारण तिकडे वहिनी ते गावाला गेले असल्यामुळे मग त्यांना तिकडेही आमची मोठी आई असते, त्यांनासुद्धा टिफिन वगैरे द्यायचा होता. तर तो टिफिन वगैरे मी इथे पॅक करून घेत आहे. आता पलक आलेली आहे कॉलेजमधून, तर ती जाऊन टिफिन देऊन येईल आणि मला एका ठिकाणी जायचं आहे बाहेर, हे पुढेच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर जरा काम आलेलं आहे मला, तर ते जाण्यासाठी मी रेडी होणार आहे आता. पण सगळ्यात आधी जेवण वगैरे आवरून घेते आणि मग निघते. तर बाकी तसं सगळं आवरून झालेलं आहे. तर हे बघा, मध्ये जो टाईम भेटला तो अशा प्रकारे मी इथे सेविंग करून घेतलेला आहे आणि आपली पालकची भाजी अगदी मस्त अशी झालेली आहे. खूप टेस्टी लागते. शेंगदाण्याची पावडर बनवून मग ती टाकायची आणि थोडासा ग्रेव्ही बनवायची, तर खूप टेस्टी लागते अशी भाजी. बाजरीच्या भाकरीसोबत छान असं थंडीमध्ये गरमागरम तुम्ही बनवून खाऊ शकता. तर अशा प्रकारे मी जेव्हा टाईम भेटतो त्याप्रकारे अशा प्रकारे साफसफाई करून घेते.
मी इकडे आलेली आहे, जिथे रूम आहे आपला नवीन घर घेतलेलं तिथे आलेली आहे. हे बघा, रेंटवर द्यायचं होतं ना, मग त्याच्यासाठी इथे आली रूम दाखवण्यासाठी. ते रूम बघायला येणार आहेत, तर त्याच्यासाठी म्हटलं चला घराकडे जाऊया. तर आज आली आहे खूप दिवसानंतर. इकडे काय लवकर यायला जमत नाही, काम असतात घरी. तर रूम वगैरे स्वच्छ मागे येऊन गेली, मी स्वच्छ केली होती, तुम्हाला दाखवून देते.
तर इकडे कधीतरीच येते, मग अशा प्रकारे रूम वगैरे क्लिनिंग करून गेली होती मी त्या दिवशी आली होती तर, कारण ग्रिलला वगैरे कलर चालू होता, तर ते काम पूर्ण झालेलं आहे ग्रिलचं बाहेर बाल्कनीमधलं, तर असं दिसत आहे आता. तर मी ज्या कामासाठी आली होती तर इकडे आपलं नवं घर घेतलेलं आहे तिकडे गेली होती. तर तिथे हे आले होते, त्यांना रूम रेंटवर हवा होता, तर ते बघण्यासाठी येणार होते, तर ते लोक आलेले आहेत, तर ते बघता आहेत आणि त्यांना जर आवडलं तर ते रेंटवर घेणार आहेत. तर अजून पुढे काय होतं आता फक्त.
तर आता घरी आलेली आहे मी. तर हे बघा चाव्या वगैरे आली आणि इथेच बसलेली आहे. आत्ताच आली तिकडून, नवं घर घेतले आपलं, तिथे गेली होती मी, तर तिथून आताच आली इथे. तर आता आवरते पुढचं.
तर घर मी अशा प्रकारे क्लीन करत असते जेव्हाही टाईम भेटला तेव्हा. आता घर अगदी ऑर्गनाईज राहतं अशाने. तर तुम्ही कशा प्रकारे करता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.